महाराष्ट्रातील पहिले रामसर दर्जा मिळालेल्या नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्याचा 39वा वर्धापन दिन पक्षी अभयारण्यात उत्साहात साजरी करण्यात आला. अभयारण्य परिसरात स्वच्छता अभियान राबवून पर्यटकांनी टाकलेला कचरा गोळा करण्यात आला. अभयारण्यात पर्यटकांकडून 50 रुपये डिपॉझिट घेऊन पिण्याची प्लास्टिक बॉटली आत नेता येत असल्याने पर्यटक त्या बाटल्या पुन्हा अभयारण्याच्या बाहेर आणत असल्यामुळे प्लास्टिक कचरा कमी बघावयास मिळाला. आज अभयारण्य परिसरात राहणाऱ्या शेतकऱ्यांना देशी वृक्षांचे वाटप देखील करण्यात आले, तसेच वृक्षारोपण देखील करण्यात आले. तेथे आलेल्या विद्यार्थी आणि पर्यटकांनी पक्षी निरीक्षण मनोऱ्यावरून पक्ष्यांची माहिती करून देण्यात आली. हिवाळा संपला असला तरी अभयारण्यात स्थलांतरित पक्ष्यांची संख्या मोठी असल्याचे दिसून आले. पक्षी अभयारण्यात पाणवेली आणि टायफा काढण्याचे काम सुरू झाल्यामुळे पक्ष्यांना खाद्य आणि बसण्यासाठी जागा देखील मिळत आहे. वर्धापन दिन कार्यक्रमात नेचर क्लब ऑफ नाशिकचे अध्यक्ष प्राध्यापक आनंद बोरा, पक्षीमित्र उमेश कुमार नागरे, प्रभारी वनपाल संदीप काळे, प्रमोद मोगल, गंगाधर आघाव, रोहित मोगल, रोशन पोटे, पंकज चव्हाण, समाधान सोनवणे, विकास गारे आदींसह पक्षमित्र, गाईड आणि वन कर्मचारी सहभागी झाले होते.